माजी नगरसेवक सोमनाथ पावसे व त्यांच्या पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या सौजन्याने, स्वखर्चाने व संकल्पनेतून मागील दोन वर्षापूर्वी साकार झालेल्या संजीवनी महिला अभ्यासिकेचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. रविवार दिनांक तीस जुलै रोजीच्या आपल्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी वायफळ खर्चाला फाटा देत साकारलेल्या अभ्यासिकेतून प्रवेश घेतलेल्या मुलींपैकी सात मुलींची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. सिन्नर नगर परिषदेचे माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी दोन वर्षापूर्वी आपल्या तीस जुलै वाढदिवसाचे औचित्य साधून संजीवनी नगर भागात मुलींसाठी खास अभ्यासिका तयार करण्याची संकल्पना त्यांची पत्नी सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे यांच्या समोर मांडताच त्यांनीही देखील त्यांच्या संकल्पनेला प्रतिसाद दिला. येथील परिसरात शासकीय इमारतीत स्वखर्चाने अगदी आकर्षक व सर्व सोयीयुक्त अशी संजीवनी महिला अभ्यासिका साकारण्यात आली. परिसरातील असंख्य युवतींनी या अभ्यासिकेत प्रवेश घेऊन विविध स्पर्धांना सामोरे गेल्या. त्यातील सात युवतींची महाराष्ट्र पोलीस दलात निवड झाल्याने रविवार दिनांक तीस जुलै रोजीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी वायफळ खर्चाला फाटा देत अभ्यासिकेचा द्वितीय वर्धापन दिन व पोलीस दलात निवड झालेल्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुदाम शेळके यांना आमंत्रित करण्यात आले होते, तर त्यांचा सन्मान सहाय्यक पोलीस निरीक्षक सिन्नरचे यश शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. तर कार्यक्रमाच्या व्यासपीठावर माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, सामाजिक कार्यकर्त्या मेघा पावसे, अभ्यासिकेचे मार्गदर्शक advocate Jyoti Sonawane, Usha Kale madam, doctor R D Naikwadi, Vasant Gosavi sir, उद्योजक निलेश काकड, संजय नन्नावरे सर, पंढरीनाथ पावसे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सर्व महिला व युवतींचा सन्मान करण्यात आला. यावेळी गायत्री बैरागी व राहुल उघडे जे अभ्यासिकेतील सदस्य नसताना परिसरात वास्तव करतात त्यांची निवड देखील झाल्याने त्यांचाही सन्मान करण्यात आला. तर संजीवनी महिला अभ्यासिकेतील मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या प्रतिभा यादव, प्रतीक्षा नक्का, हर्षदा कांदळकर, अर्चना सोनवणे, समृद्धी बत्तीसे, स्नेहल जाधव, रुपाली माळी, ज्योती पाटील, ट्रेनिंगसाठी निवड झालेल्या गायत्री खालकर, गायत्री उगले आदींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास उशिरा का होईना माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांनी भेट देत सर्व मुलींना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर व्यासपीठावर माजी नगरसेवक सोमनाथ पावसे यांना परिसरातील नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यास मोठी गर्दी केली होती. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आपल्या नगरातील बरेचसे विद्यार्थी गावातल्या अभ्यासिकेत जातात. आपल्या नगरामध्ये जर अभ्यासिका असली तर त्याचा फायदा होईल. काही महिलांकडून, काही मुलींकडून त्याबाबत विचारणा झाली आणि मग त्यांच्या डोक्यात आलं की आपण अशा प्रकारची ही वास्तू पडलेली आहे, हिचा सदुपयोग असा करू शकतो.
नगरपालिकेकडे प्रस्ताव केला, नगर प्रस्ताव केला म्हणजे नगरपालिकेत त्यावेळेस होतेच, प्रस्ताव मांडला, पण त्यासाठी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नव्हती. मग करायचं काय? पण थांबतील ते पावसे साहेब कसले? त्यांनी स्वखर्चाने स्वकल्पनेतून ही योजना या ठिकाणी सा-, साकारली. स्वखर्चातून त्या ठिकाणी फर्निचर निर्माण केलं, पुस्तकं उपलब्ध केली आणि अशा प्रकारची महिला अभ्यासिका सुरू केली. बोलता बोलता आज दोन वर्ष झालेत, बरेचसे विद्यार्थिनी या ठिकाणी येतात, अभ्यास करतात. खरोखरच अभ्यास करतात का? तर त्याचं नि-, निश्चित मूल्यमापन हे वर्षाअखेरीस प्रत्येक ठिकाणी होतच असतं, त्याला ऑडिट आपण असं म्हणतो. मागच्या वर्षी देखील अशाच प्रकारचं चांगलं यश या ठिकाणच्या अभ्यासिकेतल्या मुलींनी मिळवलं आणि यावर्षी देखील तशीच, अ, कित्ता या ठिकाणच्या मुलींनी गिरवला. तो आपल्या ह्या नुकत्याच झालेल्या ज्या पोलीस भरतीमध्ये आपल्या या ठिकाणी दिसून आला. तर म्हणजे ज्या, ज्या, अ, उद्देशानं माननीय पावसे साहेबांनी दोन वर्षापूर्वी जे रोपटं लावलं हे निश्चित खूप चांगल्या पद्धतीने पुढे जात आहे. आणि याचं एक अजून एक आगळं वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल की दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाच्या वाढदिवसाच्या कल्पना वेगळ्या असतात. कोण बॅनर लावतं, कोण अनाथ आश्रमात जातं, कोण या ठिकाणी वृद्धाश्रमात काही देणगी देतं, कोण शाळांना देणगी देतं. तर असं काही करण्यापेक्षा पावसे साहेबांनी ठरवलं की मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ती जो काही खर्च असेल तो खर्च मी अशा स्वरूपामध्ये माझं सामाजिक उत्तरदायित्व या ठिकाणी निभावेल आणि ते गेल्या अनेक वर्षापासून निभावतात.
यशामध्ये खूप जणांचा वाटा आहे. अ, जसं की मी स्टडी करत होती, त्यामध्ये लायब्ररीचा पण सपोर्ट होता. त्यानंतर मी ग्राउंड जिथं प्रिपेअर केलं अ, ते ग्राउंड ज्ञानदा अकॅडमीचं होतं. अ, त्यासाठी पण मला हेल्प झाली अकॅडमीची. अ, तसंच आईवडिलांचा सपोर्ट तर नेहमीच असतो. या यशामध्ये सगळ्यांचा वाटा अमूल्य आहे, त्यामुळं बाकी काही नाही, पण एवढंच सांगेल की खरी मेहनत केली आणि घरच्यांचा सपोर्ट असला तर प्रत्येकजण यश मिळवू शकतं.
अच्छा, त्यांनी सुरू केलेल्या अभ्यासिके अभ्यासिकेचा आता द्वितीय वर्धापन दिन आणि त्यांनी आमच्या म्हणजे आम्ही ज्ञानदा अकॅडमीत प्रवेश घेतल्यानंतर आमचं ग्राउंड आणि ते झाल्यावर आम्ही इथं अभ्यासाला यायचो. इथं खूप छान सुविधा आहे, फर्निचर्स वगैरे, बसायला जागा आहे, खूप छान अभ्यासिका आहे. एवढे बोलून थांब.
सर्व पाहुण्यांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे सत्कारासाठी बोलवलं. खरंच महिलांसाठी अभ्यासिका म्हणजे इतर अभ्यासिका पण आहे, पण त्याच्यात आपण पैसे देऊन ॲडमिशन घेतो आणि ही सगळ्यांसाठी योग्य आहे की आपण इथे न काही मोबदला देता इथे आपण ॲडमिशन घेतो. वरतून महिलांसाठी चांगली शांतता आहे, वातावरण चांगले आहे, प्रत्येकसाठी सेपरेट बेंच आहे की तिथे आपण अभ्यास करू शकतो, शांत वातावरण आहे. आम्ही ज्ञानदा करिअर अकॅडमीत ॲडमिशन घेतलं, तिथे आम्हाला शेळके सर लाभले की ते योग्य मार्गदर्शन करत होते, कसा अभ्यास करायचा, काय करायचं सगळं. आणि ग्राउंड झाल्यानंतर आम्हाला जो वेळ भेटायचा तेव्हा आम्ही इथे अभ्यासाला यायचो आणि इथे असलेल्या शांततेमुळे आम्हाला इथली ओढ लागली की त्यां इथं आलं की अभ्यास होतो. नंतर काही दिवसांनी असं झालं की इथं आल्यावरच अभ्यास होतो, घरी अभ्यासच नव्हता मग आम्ही इथे यायचो. मी स- घरून सायकलवर इकडे यायचे अभ्यास करायला आणि अभ्यासाला की नऊ वाजता जायची. इथे असलेल्या सगळ्या महिला व्यवस्थित बोलायच्या, विचारपूस करायच्या की जाताना तुला अं, म्हणजे कोणी आहे का सोबत, व्यवस्थित जा, हळू जा. म्हणजे इथे सगळे वातावरण इतकं चांगलं होतं की आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही हे त्यामुळे. आणि एक माणूस यशस्वी झाला ना, त्याच्या मागे खूप जण राहतात. फक्त दिसायला तो एकटा दिसतो, पण त्याच्या मागे खूप जणांचे हात राहतात. आपले आई वडील, आपल्या लाभलेले शिक्षक, ही लायब्ररी यांनी जो महिलांसाठी एवढा चांगला उपक्रम लाभलाय ना, खरंच या पुढच्या वाटचालीसाठी असंच नवीन नवीन महिलांसाठी उपलब्ध व्हावा. आणि पावसे सरांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्याकडून असं चांगलं चांगलं घडो. धन्यवाद.
धन्यवाद. या
पाहुण्यांचं मी प्रथमतः स्वागत करते. पावसे सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हणजे खरं सांगायचं तर पोलीस होणं हे काय प्रत्येकाला सोपं नसतं, पण मग चांगलं मार्गदर्शन भेटणं हे पण एक महत्त्वाचं असतं. आमच्या ज्ञानदया अकॅडमीचे संचालक श्री शेळके सर यांच्यामुळे आज हा दिवस भेट बघायला भेटलाय का आम्ही आज इथं उभं उभं येतो म्हणजे सत्कार करण्यासाठी, का त्यांच्यामुळे आज आम्हाला कोणीतरी ओळखतंय, का नाहीतर आमची तशी पहिली काहीच ओळख नव्हती, सरांसोबत पण ह्या ओळख नव्हती, पण मग आज त्यांच्यामुळे त्यांनी स्वतः कॉल करून आम्हाला इथं बोलवलं की मुलींना तुम्ही सत्कार करायला या. तेव्हा खूप छान वाटलं की आपल्याला असं कोणीतरी फोन करून बोलवतंय का सत्कार करण्यासाठी या, की आपण काहीतरी केलंय असं मनाला भारी वाटतं. आणि सांग म्हणजे आम्हाला सर, आम्ही हॉस्टेल आमचं इथंच आहे, त्यामुळे आम्हाला ब्राह्मणे सर होते. आमचे सर सांगायचे की मुलींना तुम्हाला अशी फ्री अकॅडमी कुठंच भेटणार हे भेटणार नाही लायब्ररी, तुम्ही त्याचा फायदा घेत जा. बाकीच्या मुली लांबून लांबून लायब्ररीमध्ये येतात, पण तुम्हाला इथं जवळच आहे, तुम्ही कंटिन्यू तिथं अभ्यास केला पाहिजे. ते सर नेहमी आम्हाला सांगायचे की मुली अकॅडमीतल्या लायब्ररीत जाताय की नाही, अभ्यास करताय की नाही, विचारत असायचे. एवढे बोलून मी माझ्या बोलणे थांबवते.
धन्यवाद. अजून कोणी आलाय का?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहिल्यांदा मी अकॅडमी जॉईन केली तेव्हा मला माहित नव्हतं इथं अभ्यासिका वगैरे आहे म्हणून असं, कारण आम्ही त्या साईडने यायचो किंवा असंच नाही का डायरेक्टली जायचं यायचं. नंतर मग ग्राउंडवर बसायचो अभ्यास करण्यासाठी. न मग मुली बोलल्या इथं अभ्यासिका आहे जवळच, तू जा तिथं बघ एकदा. पहिल्यांदा आलो, नंतर शांतता असले मग आता खेडेगावात कसं शांतता म्हटलं का थोडं थकेल वगैरे असलं का लगेच झोप लागणं हे ते करणं नाही का, त्याच्यामुळं मग नंतर नंतर सवय होऊन गेली, अभ्यास वगैरे चांगला झाला तिथं पण. त्याच्यानंतर मग तिथं ग्राउंडवर प्रॅक्टिस झाली का अभ्यासाला इथं यायचं, अभ्यास वगैरे करायचा आणि मग घरी जायचं. आणि या घरी काय आता सासरे म्हणजे घर लग्न झालेलं आहे आणि आता घरी म्हटलं का सगळं पाहावं लागतं, संसार वगैरे सगळं काही, अभ्यास वगैरे काही होत नव्हता घरी. रात्रीचं सगळं आवरणं, आता मला किती सात महिन्याचं तेव्हा बाळ होतं, मी तिकडं घरी प्रॅक्टिस प्रॅक्टिस वगैरे केली का घरी जायचे, घरी गेलं का अभ्यासच होत नव्हता. मग मी काय करायची, त्या अभ्यासिकामध्ये येऊन बसायचे, जेवढा दिवसभरात जेवढा अभ्यास होईल तेवढा.
अकॅडमीत पण जायचं, तिथं पण लेक्चर करायचे, तिथून आलं का जेवढं शिकवलं का तिथं इथं लेक अभ्यास वगैरे करायचा. त्याच्यामुळं खूप माझा इथं म्हणजे इथं आल्यावर खूप मोठा फायदा झाला आणि मी यशस्वी पण झाले. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. या म्हणजे अभ्यासिका मला पण पाहायला भेटली नाही का, पहिल्यांदा मला पाहायला भेटली, कारण खेडेगावात ही असं काही नसतं, नुसतं आपलं घर. आणि इथं आलं असं वाटतं का घरच आहे काय, एकदम शांतता, परत त्याच्यानंतर स्वच्छता वगैरे सगळी सुविधा इथं उपलब्ध आणि आसपास कोणाचा त्रास नाही, काहीच नाही, काहीच नाही, एकदम शांततेमध्ये. त्याच्यामुळे अभ्यास पण भरपूर झाला सर आमचा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
धन्यवाद.
अभ्यासिकेचा वर्धापन दिन आहे, त्यामुळे तुम्ही इथं सर्वजण आलाय ना, आम्हाला इथं बोलवलंय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि सरांना पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी असंच अजून पण कार्य करत राहावं सर्वांचे, म्हणजे असं महिलांसाठी वगैरे इथून पुढे त्यांना दीर्घ आयुष्य लाभो. आणि ह्या अभ्यासिकेचा खरंच आम्हाला खूप फायदा झाला म्हणजे अभ्यास करण्यासाठी. आणि आमच्या अकॅडमीचे निकाल पण यावेळेस चांगले आले, ज्ञानदा करिअर अकॅडमीचे. आणि आमचे सर पण इथं उपस्थित आहेत, शेळके सर, त्यांचा पण आम्हाला म्हणजे खूप सपोर्ट होता अभ्यास म्हणजे मार्गदर्शन करण्यामध्ये, त्यांच्यामुळे हे शक्य झालं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आज संजीवनी अभ्यासिकेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मला आमंत्रित केलं आणि मला आमच्याच खात्यामध्ये ज्यांची निवड झाली अशा रणरागिणींचा सत्कार करण्याचा मला योग उपलब्ध करून दिला, म्हणून मी पावसे साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि त्यांना वाढदिवस शुभेच्छा देतो. खरं तर हे यश म्हणजे तुमची पहिली पायरी आहे, यांनी तुम्हाला थांबायचं नाहीये. खरी सुरुवात तुमच्या खरी सुरुवात आणि आव्हान इथून सुरू झालेली आहे. पोलीस खात्यामध्ये खूप आव्हानात्मक सर्व्हिस आहे. तुमची सुरुवातच, तुमची निवडच बघा, फक्त तुमची थिअरेटिकल एक्झाम तुमची निवड झालेली नाहीये. थिअरेटिकल एक्झाम विथ तुमचं पहिले शारीरिक क्षमता तुमची तपासली गेलेली आहे, तुमची मानसिक कणखर तपासली गेलेली आहे, नंतर तुमचं सिलेक्शन केलं गेलेलं आहे. याच्यावरून तुम्ही समजून घ्या की तुम्हाला पुढे किती खडतर आव्हानांना सामोरं जायचं आहे. तुम्ही आज जर पाहिलं पोलीस खात्यामध्ये अनेक प्रकारचे आव्हानं आहेत. सायबर क्राईम आहे, लहान मुलांच्या बाबतीत घडणारे गुन्हे आहेत, महिलांच्या विरोधात घडणारे गुन्हे आहेत, ड्रग्ज आहेत, दहशतवाद आहे, नक्षलवाद आहे. हे सगळं सांभाळून आपल्याला जे राजकीय पॉलिटिकल जे इन्फ्लुएन्स असतात त्यांना सांभाळून नोकरी करायची आहे. तुम्ही जर पाहिलं तर आजकाल कुठला पक्ष कोणावर जाईल, कधी सरकार कोसळेल, कधी कोणता पक्ष उभा राहील हे सांगू शकत नाही. अशा याच्यामध्ये सर्वीकडे सभा सुरू होतात आणि त्याचा इनडायरेक्टली इन्फ्लुएन्स पोलिसांना होतो, त्याचा मानसिक तणाव येतो आणि सगळ्या गोष्टी आपल्याला फेस करायचा आहे. ही क्षमता तुम्हाला सांभाळायची आहे. तुम्हाला खात्यामध्ये सर्व निवड झाल्यानंतर तुमच्या कुटुंबियांना, आप्तेष्टांना, मित्रांना, सर्वांना तुमच्यावर अभिमान आहे, परंतु तुमच्यावर आता जबाबदारी वाढलेली आहे आणि तुम्हाला त्यांचा अभिमान कायमस्वरूपी टिकून राहील किंबहुना वाढेल, हे काम तुम्हाला आयुष्यभर करायचं आहे.
असे म्हणतात की घाम गाळल्याशिवाय यश मिळत नाही, परंतु पावसे साहेबांनी ही संकल्पना खोटी ठरवली. तुम्हाला घाम न गाळता सगळी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. कुठले घाम न गाळता फक्त अभ्यास करायचा आहे आणि तुम्हाला यश तुम्ही प्राप्त केलेलं आहे. यापुढे अनेक विद्यार्थ्यांनी या याच्यातून या अभ्यासिकेचा फायदा घ्यायचा आहे आणि मी आवाहन करेल, इथे उपस्थित जेवढे आहेत त्यांना सगळ्यांना आवाहन करेल की तुम्ही पावसे साहेबांना थोडा मदतीचा हात द्यावा. तिथे अजून जर एम पी सी साठी लागणारे उपयुक्त जर मटेरियल, पुस्तकं जर उपलब्ध करून दिली तर अजून येणाऱ्या विद्यार्थ्यांना या संजीवनी अभ्यासिकेमधून नवसंजीवनी मिळेल असं मला वाटतं. साहेबांसोबत दोन मिनिटं चर्चा केली, परंतु त्यांचं काम खूप मोठं आहे. त्यांनी कोविडच्या काळामध्ये सुद्धा स्वखर्चातून पंचवीस बेडचं कोविड सेंटर चालवलेलं आहे.
दिन आहेत आणि मला सांगायला आवडेल का पावशे सरांची आणि माझी ओळख या अभ्यासिकेमुळेच झाली. मी ग्राउंडवरून असं चाललो होतो, इथं अभ्यासिकेचं काम चालू होतं. मी सरांना एक विनंती केली तर सर, माझ्या मुली इथं हॉस्टेलला राहतात, मला मुलींना पाठवता येईल का? तर मग मी तसंच सरांकडून नंबर घेतला आणि त्यांचा नंबर मी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेतला. हा नंबर सेव्ह केल्यानंतर तसं फारसं मला काही सिन्नरचं एवढं राजकारण माहिती नव्हतं, काय नव्हतं, काहीच नव्हतं, कोण काय हेही माहिती नव्हतं. आपण जे नंबर सेव्ह केल्यानंतर तो मला वाटतं कोविडचा काळ होता आणि त्या स्टेटस स्टेटस मार्फत मला माननीय पावशे सरांचं काम दिसत होतं. त्यांनी कोविडच्या काळामध्ये केलेलं खूप मोठं काम, त्याची दखल राज्य शासनाने नव्हे तर आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांनी सुद्धा घेतली होती. एवढं महत्वाचं काम त्यांच्या हातून घडलेलं कोविडच्या काळामध्ये. आणि त्यानंतर एक आपल्या प्रभागाविषयी असणारं प्रेम, त्या प्रेमापोटी या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रेरणा, या सगळ्या तून या संजीवनी अभ्यासिकेची निर्मिती झाली आहे. निश्चितच सर, या एका विद्यार्थ्याच्या आयुष्यात या अभ्यासिकेने संजीवनी आणली नाहीत तर या संपूर्ण कुटुंबालाच एक नवी संजीवनी मिळाली आणि ते कुटुंब निश्चित या समाजामध्ये ताट मानाने या संजीवनी अभ्यासिकेच्या योगदानाने उभं राहत आहेत. निश्चितपणाने मला आनंद आहे का एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस असतो आणि त्याच्या मनामध्ये संकल्पना येते की बाबा माझा वाढदिवस बॅनर लागण्यापेक्षा तो बॅनर चार दिवस राहील, किंवा एखाद्या जेवण वगैरे देतो आपण ते एखाद्या दिवसापुरतं मर्यादित राहील, पण वाढदिवसानिमित्त असं काम करावं की ते अजरामर होईल, की बऱ्याच कुटुंबामध्ये आपल्या या यशाचं किंवा या कामाचं कायम स्मरण राहील असं काम तुमच्या हातून घडलंय.